Dhangar आरक्षणासाठी उपोषण केलं जात आहे आणि या उपोषणकर्त्यांशी आता मुख्यमंत्र्यांकडून संवाद साधला जातोय. पंढरपूरला आता 3 मंत्री रवाना होणार आहेत. उपोषण सोडवण्यासाठी आता मंत्र्यांकडून प्रयत्न केले जात आहेत. पंढरपूरमध्ये धनगर आरक्षणासाठी उपोषण केलं जात आहे आणि या उपोषणकर्त्यांशी आता मुख्यमंत्र्यांसोबत संवाद साधण्यात येणार आहे आणि हे उपोषण सोडवण्यासाठी आता मंत्र्यांचे प्रयत्न हे पाहायला मिळतात. पंढरपूरला 3 मंत्री हे रवाना होणार आहेत. आता या मंत्र्यांना यश येतं की नाही याकडे सुद्धा आता लक्ष असेल, कारण आता हे उपोषणकर्ते काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून धनगर आरक्षणासाठी या ठिकाणी उपोषण केलं जात आहे आणि या उपोषणकर्त्यांची आता मंत्र्यांकडून दखल घेतली जाते. 3 मंत्री हे आता त्यांची भेट घेणार आहेत, विचारपूस करणार आहेत आणि यावर आता काय निर्णय लागतो याकडे आता सर्वांचं लक्ष असेल.